तर मित्रांनो, आपण स्कूलला चाललेलो आणि पूनमने म्हणले आठवण करून दिली की औषध प्यायला ये. माझं खोकल्याचं औषध राहिलं होतं, त्यामुळे तिनं मला परत बोलवून घेतली. बघ माझं बाळ ते. मित्रांनो, हे औषध लय कोड आहे, त्यामुळे मी चुकून चाललेलो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, म्हणायचं राहिलं समजून घ्या आता. तर मित्रांनो, असा हत्यार तुम्ही आयुष्यात कधी बघितला नसेल आयुष्यात. मेड बाय प्रिन्स सर आणि कलरिंग बाय रिहान आणि यश. यश जोपर्यंत यश आहे तोपर्यंत आम्हाला यश आहे. <laughs> अरे वाकले की वाकले.
सपोर्ट.
सपोर्ट नाही काय? अरे सपोर्ट आहे भाई, इसके सिवा कुछ नहीं. मित्रांनो, कसं झालंय? याला काय रेटिंग द्यायला आउट ऑफ 10? ये बघा, हिने लगेच दिली.
बिनकामाचं आलोय लेक्चर बंक करायला.
आहे की नाही? काय काम आहेत आपल्याला? तर मित्रांनो, हे असे टाइमपास करतो, काय करायचं सांगा.
भगतसिंग.
आम्ही पण करत होतो सोडा.
तुमचंच.
सरांना फॉलो करा.
हा हा सांग भाई, सांग.
Subscribe, share, like, share, subscribe, comment. आणि काय असते? Share, comment.
दिवसातून मी एकदा बोलतो, पण माझ्यासाठी यांनी भरपूर वेळा बोलतात, त्यामुळे सबस्क्राईब करा मित्रांनो. ये ये ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
5, 6.
1,
झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे, खणखणीत झालं पाहिजे. 5, 6, 7, 7.
2, 3, 4, 5, 6,
परत. 5, 6, 7, 7.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
तर नमस्कार मित्रांनो, ह्या इथे थोडंसं गॅदरिंगचं आमचं काम होतं आणि स्टेजचं जरा रिक्वायरमेंट होती, ते आम्ही ह्या इथे करतोय. जरा मेजरमेंटचं पण काम होतं आणि हे आपले फॉलोअर भेटलेले आहेत, रोज डेली व्हिडिओ बघतात असं सांगतायत त्यांनी, एवढे एक्साइटनं सांगतायत ना की मला भारी वाटायला लागले. Thanks भावांनो, खरंच thanks. असंच प्रेम, असंच सपोर्ट राहू दे. हा बघत राहा. तो काय हातात हात द्यायला हा स्कूल मधलाच आहे, सगळ्यात कार्टून मुलगा आहे की नाही रे? हा ए चलो बाय बाय, खेळा. हा बाय बाय.
32 आणि 10 43. सर या इकडे.
तर मित्रांनो कम्प्लिटली आत्ता 6:30 वाजलेले आहेत, म्हणजे 6:15 वाजून गेलेले आहेत. तर मित्रांनो कम्प्लिटली आत्ता 6:15 वाजून गेलेले आहेत आणि मी आत्ता स्कूलमधून बाहेर पडतोय. बघा हे स्कूल आहे, स्कूलमधून मी आत्ता बाहेर पडतोय आणि गॅदरिंग पिरियड असल्यामुळं मी ऑलरेडी पूनमला आज सांगितलेलं की आज लेट होणार मला, आणि खरोखर झालेलं आहे ते लेट. आता 2 तारखेपर्यंत हेच शेड्यूल राहील माझं, <laughs> नुसतं पळापळी. मग काय करलास ते मगाशी काय आणलं होतं दाखव की. मित्रांनो इकडं बघू काय आहे. तर ह्या आहेत गारगोटी, कोणाला माहीत असेल कोणाला नसेल. आम्ही तर ह्या बरोबर लहानपणी खेळायचो याच्याबरोबर. कोणाकोणाला आठवते हे की असं मारून खेळायचं याच्यावरती, मग ते जाळाच्या अशा ठिणगी यायच्या. दाखव बघू, यात दिसते का बघा,
लाईट मध्ये होत नाही,
होत नाही. दाखव तर बघू कर. हे असं आम्ही याच्यावर मारून खेळायचो. तर ह्या चिमणीने लहानपणीची आठवण करून दिली. हे पिली माझं ते.
आणि तिथे खाली आहे की नाही 363 गोळा केला.
हा. तू आणि एवढं गोळा करून काय केलंस?
ते खराब झालं की टाकून द्यायचं.
हुशार आहेस की. तर मित्रांनो आम्ही सुद्धा लहानपणी हेच करायचो. आम्ही तर कॅरी बॅग मधून भरायचो ते गारगोट्या, एवढं एवढं गोळा करायचो आम्ही ते.
आम्ही पण कॅरमध्येच गोळा केलं.
होय बघा, म्हणजे वारसा चालवावा लागला. हे लहानपणाच्या आठवणी आहेत सगळ्या. या काळामध्ये ते भरपूर सापडतात मित्रांनो हे, आणि खरंच भारी होते ते दिवस. आता आठवले की असं वाटतं की यार ते दिवस पाहिजे होते परत. काय म्हणता मित्रांनो यावर? पिल्या त्या कपड्यांच्या घड्या घाल रे बाळ. कपडे वल्ले आहेत अजून?
मी जरा दूध त्यांची भूक लागल्या.
हा दूध पेन नंतर कपड्यांच्या घड्या घाल काय त्या.
ओके.
हा तसंच ठेवायचं नाही ते.